नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उग्र आंदोलनावर नियंत्रण मिळवण्याकरिता दिग्रस पोलिसांचे प्रात्यक्षिक. शहरात पोलिसांचा निघाला रूट मार्च. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी बेकायदेशीर उग्र आंदोलनावर ताबा कसा मिळवायचा याचे प्रात्यक्षिक दिग्रस पोलिसांनी करून दाखविले. दिग्रस शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे काही आंदोलकांनी टायर पेटवून हमारी मांगे पुरी करोच्या घोषणा देत आंदोलन सुरू करताच पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी पोलीस व्हॅनच्या ध्वनिक्षेपावरून तुम्ही करीत असलेले आंदोलन बेकायदेशीर असल्याचे सांगितले. तेव्हा आंदोलकांनी उग्र रूप धारण करीत जोरात घोषणा देणे सुरूच ठेवले. लागलीच नगर परिषद दिग्रसच्या अग्निशमन दलाने जळत असलेले टायर विझवले व पोलिसांनी आंदोलकांना पिटाळून लावले. अशा प्रकारचे प्रात्यक्षिक पाहण्याकरिता नागरिक चौतर्फा गर्दी करून उभे होते. या प्रात्यक्षिकानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात पोलिसांचा शहरात रूट मार्च निघाला. सोळा सप्टेंबरला ईद ए मिलादचा जुलूस तसेच सतरा सप्टेंबरला गणेश विसर्जन मिरवणूकच्या रूटची यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांनी माहिती करून घेतली.
पूरी करो, हमारी मांगे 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 पूरी करो, हमारी मांगे.
सुनो सुनो सुनो, तुम्हारा जमाव गैर कानूनी है. तुम लोग यहाँ से चले जाओ, चले जाओ, चले जाओ. सुनो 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 बलवाइयो, आपका जमाव गैर कानूनी है. आप लोग यहाँ से चले जाओ, चले जाओ, चले जाओ, नहीं तो आप पर बल का प्रयोग किया जाएगा.
नहीं जाएंगे, नहीं जाएंगे, नहीं जाएंगे. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.